आता तुम्ही साधारण 10 दिवसाच्या आतमध्ये सगळी कारवाई करा आणि मला अहवाल पाठवा. चला.
साहेब, मला अटॅक आला आणि माझी बायको एका महिन्यात आम्ही वारली आणि ह्या माणसाकडे मी डिप्रेशन मध्ये असताना या माणसाने माझी फसवणूक केली आणि रजिस्टर करून घेतलं.
तो कुठल्या धर्माचा, जातीचा, पक्षाचा विचार नाही करत.
सर, आम्हाला धमकी देत होतो.
अरे, मी येतो ना एक दिवशी तिकडे, ऐकून घ्या.
साहेबांना बोलून
हा?
तुम्हाला मारून टाकू, हे करू, ते करू.
नाही, नाही, एक एक मिनिट जरा.
22 मॅटर आपलं 22.
म्हणजे जरा मॅडम, जरा थांबा. यांच्या मिस्टरवर जी बोगस केस झाली आहे ना, ती 169 प्रमाणे ती निघाली पाहिजे आणि त्या नालायक लोकांच्यावर केस भरली पाहिजे. एवढं करा. ओके, चला. लोकांवर अन्याय करणारे, जरा थांबा ना, लोक आदिवासींचे पैसे सायफन करणारा माणूस दुसऱ्याला कामाला लावतो आणि तो एन्जॉय करतो, म्हणजे ह्याला पोलीस अधिकाऱ्यांचा पाठिंबा नसेल ते होणार नाही. चला, बोललो मी.
Okay sir, thank you.